नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कुर्ला विधानसभेतून मुंबई महापालिका निवडणुकीचं बिगुल फुंकलं आहे. मनसे कुर्ला विधानसभा विभाग अध्यक्ष प्रदीप वाघमारे यांच्या कुर्ला नेहरूनगर येथील मनसे मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात करण्यात आले. मनसेच्या कुर्लागड मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी राज ठाकरे यांच्या समवेत मनसे नेते शिरीष सावंत, संदीप देशपांडे, उपशहर अध्यक्ष योगेश सावंत उपस्थित होते. यावेळी रुग्णांकरिता मोफत सेवा पुरवणाऱ्या रुग्णवाहिकेचं लोकार्पणही करण्यात आलं.
सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, मराठी हृदय सम्राट मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
कृपया सर्व सर्वांना विनंती आहे,
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुर्ला विधानसभा.
आपल्या सर्वांना आमची पुन्हा पुन्हा विनंती आहे की आपण मागे व्हा, साहेबांना जाण्यासाठी रस्ता द्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
विभागाध्यक्ष सन्माननीय श्री प्रदीपजी वाघमारे यांच्या माध्यमातून आणि आपल्या कुर्ला विधानसभेच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून पार पडलेला आहे. या संपूर्ण सोहळ्याला आपण सगळ्यांनी उपस्थिती दर्शवली. राजसाहेबांचं.
सहर्ष स्वागत केलं.
युती होईल आता बघा, तेवीस तारीखपासून अर्ज भरायचे आहेत, नक्की जाहीर होणार, वाट बघा आता.
कशा प्रकारे मनसे जागा लढवणार आहे, कशा किती जागांची मागणी करणार आहे, काय सांगणार?
आज हे सर्व त्याचा अभ्यास सुरू आहे, लवकरच कळेल आपल्याला एक दोन दिवसामध्ये.
काय चित्र असेल सोळा तारखेला?
चित्र एकच असेल की मनसेचा आणि शिवसेनेचा झेंडा या महानगरपालिकेवर फडकणार आहे.
शंभर टक्के सन्माननीय राजसाहेब ठाकरे ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी निवडणुकीचं बिगुलच वाजत असतं, कारण ते नेहमी महाराष्ट्राच्या उद्धारासाठी काम करत असतात. आज कुर्ला विधानसभेच्या माध्यमातून प्रचाराचा नारळच फुटला की काय असं आम्हाला वाटतंय. आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे पाय आमच्या कुर्ला गडाला, कुर्ला विधानसभेला लागले. निश्चितपणे आम्ही साहे साहेबांनी जे आम्हाला स्वप्न दाखवलेलं आहे त्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही सर्वच पदाधिकारी मिळून चांगलं काम करू आणि या कुर्ला विधानसभेमध्ये मनसेचा झेंडा फडकवू. आज मी स्वतःला भाग्यवान समजतो. मला या ठिकाणी जे लाभलेले पदाधिकारी आहेत, सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आम्ही आज हे सर्व कार्य संपन्न करू शकलो. आज या सर्वांच्या प्रयत्नाने आमचे श्री शिरीष सावंत साहेब नेते आमच्या समोर उभे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्य करतोय आणि त्यासाठी आम्हाला सन्माननीय राजसाहेबांनी आशीर्वाद दिला. आम्ही निश्चितपणे चांगलं कार्य करून दाखवू.
मनसेच्या कुर्लागड मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी दोन्ही ठाकरे बंधूंची सेना एकत्रित आल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळाली. अशा या उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना सरचिटणीस आरिफ शेख, शिवसेना उबाठा पक्षाचे उपनेते नितीन नांदगावकर, माजी विभाग प्रमुख मनीष मोरजकर, माजी नगरसेविका प्रवीणा मोरजकर, मनसे विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली, संजय आडारकर, माऊली थोरवे, रवींद्र शेलार, संदीप हुटगी, राजेश चव्हाण, गणेश चुक्कल, कुर्ला विधानसभा महिला विभाग अध्यक्षा सुचिता चव्हाण, विभाग सचिव राजू चव्हाण यांच्यासह उपविभाग अध्यक्ष, महिला उपविभाग सचिव, शाखा अध्यक्ष, महिला शाखाध्यक्षा आणि असंख्य मनसे सैनिक उपस्थित होते.
अ, अतिशय उत्साहाचं वातावरण आहे.
सलमा आप्पा यांनीही वरती यावे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विरोधकांना घाम फोडणारा अशी ठाकरे ब्रँड ज्यावेळी एकत्र आले तर प्रत्येकाच्या मनामध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये आतापासूनच दिवाळी साजरी केली जाते.
एकशे एकाहत्तर व एकशे सत्तरचे पदाधिकारी यांना विनंती आहे वरती यावे.
आणि मराठी माणूसाची ताकद काय आहे हे राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे आणि त्यांची त्यांना मानणारी सर्वसामान्य जनता हे या पालिकेच्या इलेक्शनमध्ये भव्य मतांनी जिंकून मुंबईमध्ये
सायन कोळीवाड्याचे विभाग अध्यक्ष सन्माननीय संजयजी बोले साहेब यांचा इथे आगमन झालेलं आहे. कुर्ला गणातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत.
तसेच
महानगरपालिका ही फक्त ठाकरेंचीच आहे हे दाखवून देतील.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वार्ड क्रमांक एकशे एकावन्नचे शाखाध्यक्ष राजू थोरात तसेच
आणि त्यानिमित्ताने म्हणून आज राजसाहेबांचे आणि माझे सर्वांचे मित्र लाडके विभागप्रमुख प्रदीप वाघमारेजी यांनी आज येथे कुर्ला विधानसभेमध्ये कुर्लागड या नावाने जी शाखा आज उद्घाटन केलेलं आहे, मी मनापासून त्यांचे आभार आणि अभिनंदन करण्यासाठी इथे आलेलो आहे.
राजू थोरात यांनी व्यासपीठावर या. तसेच तसेच सोनिया राजू थोरात यांचं या इथे आगमन झालेलं आहे.
प्रदीप वाघमारे आणि माझे फार जुने संबंध आहेत. ते माझे नुसते मित्र नसून आम्ही एकत्र परिवारासारखे ज्यावेळी मी मनसेमध्ये होतो त्यावेळी आमच्या फार जुन्या आठवणी आहेत.
सोनिया राजू थोरात यांचा सत्कार आपण
आणि प्रदीप वाघमारे सारखा एक निष्ठावान कार्य करणारा कुर्ल्याला विभागाला मिळाला, याचा फायदा इकडच्या जनतेला, स्थानिक लोकांना होणार आहे यात दुमत नाही.
साक्षीताई यांच्या हस्ते आम्ही करत आहोत. सोनिया राजू थोरात ताई, आपण या इथे या, समोर या, आपण समोर या. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आजच्या या आजच्या उद्घाटन सोहळ्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.
मी पुन्हा एकदा प्रदीपजी वाघमारे सर्व मनसैनिकांना आणि शिवसैनिकांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो.
वातावरण खूप चांगलं आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला ठाकरे बंधूची ताकद या मुंबईमध्ये नक्की दिसणार. आणि सोळा तारखेला मी परत सांगतोय, तुम्हाला ठाकरे बंधूंचा झेंडा तिथे महानगरपालिकेवर दिसणार. मराठी माणूस महापौर होणार.
खरं तर आज हे सगळं चित्र बघून कळतंय की लोकांमध्ये किती प्रेमाची भावना आहे ठाकरे बंधूंबद्दल, ही आता इथे बघून सिद्ध झालेली आहे. आणि आज आमच्या सगळ्यांचे लाडके राजसाहेबांचे इथे आगमन झालं होतं. खूप मोठ्या उत्साहात आपले वाघमारे साहेबांनी आणि सगळ्या टीमने त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि फक्त आता पंधरा सोळा जानेवारीला आपला हा ठाकरे बंधूंचा भगवा हा महानगरपालिकेवर फडकणार आहे आणि पुन्हा एकदा महानगरपालिका लोकांच्या सेवेसाठी सुसज्ज होणार आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.